News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर शहरातील दुकानांवरील इंग्रजी नावाच्या पाट्या मराठीत करण्यात याव्यात यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तोफखाना पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे व जेसी मुजावर यांना निवेदन देण्यात आलंय. दुकानांवरील नावाच्या पाट्या मराठीत असाव्यात असा सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिलाय. तसे निवेदन देऊन महानगरपालिका आयुक्त आणि कामगार आयुक्तांना आठ दिवसांची मुदत दिली होती. मात्र ती मुदत देखील संपली आहे. त्यामुळे मनसेनं आता तोफखाना पोलीस ठाण्यात निवेदन दिलं आहे. येत्या दोन दिवसात या पाट्या मराठीत न झाल्यास मनसे स्टाईलनं आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी मनसेनं दिलाय.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अ, पोलीस निरीक्षक तोफखाना यांना निवेदन देण्यात आलेले आहे की मराठी पाट्या हा जी आर निघून जवळजवळ दोन महिने उलटून गेलेले आहेत. आम्ही जवळजवळ दीड महिना झाला आहे महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्रव्यवहार केलेला आहे का ह्या ज्या मराठी पाट्या आहेत आस्थापनांच्या, ह्या लवकरात लवकर इंग्लिशमधून काढून तुम्ही मराठी करण्यात यावा, याच्यावर कारवाई करण्यात यावी. आयुक्तांनी फक्त काय केलं आहे का त्याच्यावर पत्र काढलं का तुम्ही मराठी पाट्या बदला म्हणून, पण आयुक्तांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यासाठी आम्ही आज अ, माननीय शहर अध्यक्ष मनसेचे गजेंद्र राशिंकर यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन दिलेले आहे की ह्या जर समजा पाट्या दोन दिवसात बदलण्यात नाही आल्या तर आम्ही पूर्णपणे त्याची तोडफोड करून मनसे स्टाईलनी उत्तर देऊ.
माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाने महाराष्ट्रातील इंग्रजी पाट्यांचं मराठीत मराठी पाट्या कराव्या असं सर्वोच्च न्यायालयाने सांगण्याची वेळ आलेली आहे. पण आजपर्यंत कुठल्याही सरकारने किंवा कुठल्याही दुकानदार म्हणा किंवा कोणत्याही व्यावसायिकाने गांभीर्याने घेतल्याची आजपर्यंत कुठेही दिसत नाही आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महानगरपालिका कामगार आयुक्त साहेबांना निवेदन दिले. आठ दिवसापूर्वी निवेदन दिले, पण त्यांनी सुद्धा आजपर्यंत कुठलीही कारवाई मराठी पाट्यांच्या संदर्भात केलेली नाही आहे. त्यामुळे आज महा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज आम्ही माननीय अधीक्षक साहेब यांना भेटायला आलो. त्यांना तसंच कळवलं आम्ही निवेदनाद्वारे की जर म्हटलं येव या दोन तीन दिवसात जर तुम्ही इंग्रजी पाट्यांचं मराठी पाट्यात रूपांतर जर केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईलनी आंदोलन करू. मग ते मनसे स्टाईल तुम्हालाही माहिती आहे आणि सर्वांनाच माहिती आहे की कुठल्या प्रकारचं आम्ही आंदोलन करू, याची व्यावसायिकाने महानगरपालिका कामगार आयुक्त यांनी नोंद घ्यावी अशी मी त्यांना चेतावणी देत आहे.
दरम्यान तोफखाना पोलिसांनी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांना नोटीस बजावून आंदोलन करण्यास परवानगी नाकारली आहे. त्यामुळे आता मनसे काय भूमिका घेणार हे आता पाहावं लागणार आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.